सांगली जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या मार्फत दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सांगली जिल्हा क्रीडा संकुल जलतरण तलाव इथं चौदा, सतरा आणि एकोणीस वर्षाखालील गटामध्ये जलतरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये नवकृष्णा व्हॅली स्कूलच्या विद्यार्थ्यांनी दणदणीत यश संपादन करून आपलं आणि शाळेचं नाव अभिमानानं उंचावलं आहे. नवकृष्णा व्हॅली स्कूलचे विद्यार्थी दररोज सकाळी आणि संध्याकाळी सराव करून कठोर मेहनत घेत आहेत. मागील वर्षी त्यांनी जिल्हा, विभागीय आणि राज्य स्पर्धेत उल्लेखनीय यश संपादन केलं होतं. याही वर्षी जिल्हा स्पर्धेची विजयी सुरुवात त्यांनी केली असून शाळेची रॉकेट परंपरा कायम ठेवली आहे. नवकृष्णा व्हॅली स्कूल इंग्रजी माध्यमचे विद्यार्थी सतरा वर्षे मुले, यामध्ये ऋषी राजेश भगत दोनशे मीटर फ्रीस्टाईल पहिला क्रमांक, चारशे मीटर फ्रीस्टाईल पहिला क्रमांक, आठशे मीटर फ्रीस्टाईल पहिला क्रमांक, आयुष सुहास कोटे व पन्नास मीटर बटरफ्लाय पहिला क्रमांक, शंभर मीटर बटरफ्लाय पहिला क्रमांक, शंभर मीटर फ्रीस्टाईल पहिला क्रमांक. तर चौदा वर्षा खालील मुली ओवी प्रीतम औंधकर पन्नास मीटर ब्रेस्ट स्ट्रोक पहिला क्रमांक, पन्नास मीटर बॅक स्ट्रोक पहिला क्रमांक. नवकृष्ण व्हॅली स्कूल मराठी माध्यमचे विद्यार्थी विराज जोशी पन्नास मीटर ब्रेस्ट स्ट्रोक दुसरा क्रमांक, शंभर मीटर ब्रेस्ट स्ट्रोक दुसरा क्रमांक, दोनशे मीटर ब्रेस्ट स्ट्रोक दुसरा क्रमांक. संग्राम कृष्णा चिंचकार वयवर्ष पन्नास मीटर ब्रेस्ट स्ट्रोक पहिला क्रमांक, शंभर मीटर ब्रेस्ट स्ट्रोक पहिला क्रमांक, दोनशे मीटर ब्रेस्ट स्ट्रोक पहिला क्रमांक. संस्कार संदीप बंडकर पन्नास मीटर बॅकस्ट्रोक दुसरा क्रमांक. यशाबद्दल संस्थापक प्रवीण लुंकड, अध्यक्ष सूरज फाउंडेशन, संगीता पागनीस, डायरेक्टर सूरज फाउंडेशन, प्रशांत चव्हाण, उपप्राचार्य नवकृष्ण व्हॅली स्कूल, विनायक जोशी, शिक्षक सुशांत सूर्यवंशी, अशरफ शेख, स्विमिंग प्रशिक्षक नामदेव नलवडे व सचिन कोरीमठ यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं आहे.